सदस्य बालाजी कल्याणकर.
अध्यक्ष महोदय, मी 293 प्रस्ताव मराठा समाज आरक्षण विषयी बोलण्यासाठी आणि या विधानसभेचे सदस्य व माझ्या मतदारसंघाकडून व माझ्याकडून मराठा आरक्षणाला समाजाला पाठिंबा देण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज मराठा आरक्षणचा विषय हा पाठिंबा देण्यासाठी आज तिसरा दिवस आहे अध्यक्ष महोदय, आणि तिसऱ्या दिवसानंतर आज आमचा नंबर लागलाय. म्हणजे अध्यक्ष महोदय, सगळेच इच्छुक आहेत बोलण्यासाठी मराठा आरक्षणाविषयी आणि सगळ्यालाच महत्वाचं आहे आणि सर्व मराठा समाजाच्या पाठीमागे सर्व सदस्य आहेत. अध्यक्ष महोदय, सांगायचं म्हणजे मराठा आरक्षण देण्यासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे आणि मराठा समाजाला आरक्षण का द्यावं यासाठी मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाज एक 1982 पासून अध्यक्ष महोदय आरक्षणाविषयी मागणी करते आणि आज बरेच दिवसापासून मागच्या 2014, 15, 16 या यांच्यामध्ये
आपण आता इकडे जाणार ते तो टर्न येणार आहे की नाही हेच
मराठा समाजाचे खूप मुख्य मोर्चे निघाले. मुख्य मुख्य मोर्चे, मुख्य मोर्चे
स्थगित करायचं आहे. कंटिन्यू चालवलं तर संपून जाईल.
आणि मोठमोठे निघाले आरक्षण अध्यक्ष महोदय. आणि या जगामध्ये या मुख्य मोर्चाची नोंद झालेली आहे अध्यक्ष महोदय. सांगायचं म्हणजे अध्यक्ष महोदय, आज जगामध्ये नोंद झाल्यानंतर अध्यक्ष महोदय, त्यावेळेस आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आताचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मागच्या शिवसेना भाजपच्या युतीमध्ये मराठ्याला आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय.
प्राजक्त दादा, बाप्पू बोल.
आणि काही दिवसानंतर
अख्खा राऊंड होणार, आता अख्खा राऊंड होणार.
याचिका कोणीतरी दाखल केल्यानंतर एखाद्या
इकडे येणार तुम्ही.
तर त्या याचिकेने हायकोर्टामध्ये दाखल केली अध्यक्ष महोदय.
तुमचं आहे. तुम्ही
आणि हायकोर्टात दाखल केल्यानंतर अध्यक्ष महोदय, ते आरक्षण टिकलं नाही. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय, मधला काळ 2-3 वर्षाच्या नंतर अध्यक्ष महोदय, 2-3 वर्षानंतर मराठा आरक्षणच्या मुद्द्यासाठी मनोज जरांगे पाटील एक आत्ताच मागच्या बऱ्याच सदस्यांनी सांगितले की त्यांच्याविषयी ते एक सामान्य माणूस होता आणि 20-25 वर्षापासून ते आरक्षणासाठी झटत होता आणि आज 3 एकर जमीन, पूर्ण 3 एकर जमीन होती आणि आज गुंटाभर जमीन राहिली त्याला, एकही गुंटा नाही.
अध्यक्षांनी किती वाजेपर्यंत डिक्लेअर केलं होतं सभागृह? नाही नाही, पण आपण पुढं काही सांगितलं नाही.
आणि आज मराठा आरक्षणासाठी समाजासाठी झटणारा सामान्य माणूस आज एवढा मोठमोठे मोर्चे निघत आहेत अध्यक्ष महोदय.
नाही नाही, मग सभागृहाचं काम ह्याची वेळ कामकाज संपस्तोवर वाढवण्यात येते का? वाढवले ना?
आणि मागच्या जे मोर्चामध्ये जालना येथे खूप मोठा भव्य महामोर्चा होता आणि त्याने 1 महिना उपोषण केलं. त्याच्यानंतर एकनाथभाई शिंदे साहेब आतापर्यंत कोणता मुख्यमंत्री आरक्षण म्हणजे जे मोर्चाला भेटायला गेले नाही, हा सामान्य माणूस मुख्यमंत्री मोर्चासाठी भेटण्यासाठी गेले. म्हणजे बघा ना, त्यांची इच्छा होती आरक्षण देण्यासाठी म्हणूनच मुख्य म्हणजे एवढा महामोर्चासाठी भेटण्यासाठी गेले. अध्यक्ष महोदय, सांगायचा पर्याय म्हणजे <clears throat> एक 1967 मध्ये पंजाबराव देशमुख यांनी एक कुणबी प्रमाणपत्र सुरू करण्यात आले आणि त्यावेळेस मराठवाडा हे कुणबी पत्रासाठी वंचित राहिले अध्यक्ष महोदय. आणि हे हैदराबाद येथे या त्या काळामध्ये हे मराठवाडा हैदराबादला अटॅचमेंट होता अध्यक्ष महोदय निजामाच्या काळात. आणि मराठवाडा आरक्षण एक केंद्र होतं मराठवाडा अध्यक्ष महोदय मराठा समाजाचं. त्यावेळेस आरक्षण भेटलं नाही, कुणबी पत्र त्या काळामध्ये वंचित राहिले. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी जे जालना येथे महामोर्चा ज्यावेळेस सुरू केला, सामान्य माणूस मराठा समाजासाठी झटणारा माणूस आज एवढे महामोर्चे महाराष्ट्रामध्ये मोठमोठे निघत आहेत अध्यक्ष महोदय. सांगायचं म्हणजे मागच्या दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचे राज्य नाही तर देशाचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर मराठा आरक्षण समाजाला आरक्षण देण्यासाठी शपथ घेतली आणि 100% आरक्षण देणार त्यांनी सांगितलं. अध्यक्ष महोदय, एक मराठा समाज एक एक 50-60 वर्षापूर्वी एक मोठमोठे कुटुंब जमिनी होत्या अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर काही काळानंतर जमिनी एकरावर आले, एकरच्या गुंठ्यावर आले अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाजाचे तरुण बेरोजगार झाले. एका एका गावामध्ये 400-500 बेरोजगार, म्हणजे तरुणाला कामच राहिले नाही अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाज पहिले काही लोक श्रीमंत आहेत अध्यक्ष महोदय, सर्वच काही श्रीमंत नाहीत, किंचित अध्यक्ष महोदय. त्यासाठी आज मराठा समाज मागासलेला समाज आहे. म्हणायचा पर्याय म्हणजे मराठा समाजाला आहे शिक्षणातून आवश्यकता आहे आरक्षणाला, नोकरी भरतीमधून आरक्षणाची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी मी सर्व माझ्या सहकार्याकडून आणि माझ्याकडून मी विनंती करतो की आरक्षण आता आवश्यकता आहे, सर्वांचीच इच्छा आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं मी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना विनंती करतो की तुम्हाला काय कोणते वकील लावा, मोठे वकील लावा, अभ्यासू लावा, ज्ञानी लावा, काय लावा, किती वकील लावा, आम्ही तुमच्या पाठीशी ह्या सभा सर्व आमदार, तुम्ही चिंता करायचं काम नाही अध्यक्ष महोदय. आणि मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे, आमची बी इच्छा आहे. एवढंच बोलतो या निमित्ताने आणि मला बोलण्याची संधी दिली आणि याबद्दल मी आभारी आहे साहेब.
सन्मान्य सदस्य मेघ.